सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जोडाक्षर हा घटक पाहणार आहोत. तर पहा बालमित्रांनो, आपल्याला जोडाक्षर म्हणजेच जोडशब्द कसे ओळखायचे आणि ते ओळखताना आपला गोंधळ होतो. तर जोडशब्द हा जो घटक आहे तो सर्व स्पर्धा परीक्षांना येणारा अतिशय महत्त्वाचा असा भाग आहे. तर आज आपण जोडाक्षरयुक्त शब्द असणारे जोडशब्द कसे ओळखायचे ते पाहणार आहोत. अतिशय सोपा आहे. याच्यामधले प्रत्येक घटक तुम्ही काय करायचे आहे, तुमच्या वहीमध्ये क्ल्यूच्या स्वरूपामध्ये लिहून ठेवायचे आहेत. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण जोडाक्षर म्हणजे काय ते समजून घेऊया. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळला जातो त्यास जोडाक्षर असे म्हणतात. आता तुम्ही म्हणाल व्यंजन आणि स्वर म्हणजे काय, तर अ पासून ते आहापर्यंत अ आ इ ई उ ऊ हे जे असतात वरचे अक्षर सगळे ते काय आहेत, स्वर आहेत. आणि खाली क पासून ते क्ष आणि ज्ञ सोडून जी अक्षरं येतात सगळी काय आहेत, ती व्यंजन आहेत. व्यंजन ही अर्धी असतात, पाय मोडलेल्या स्वरूपामध्ये असतात. तर त्या व्यंजनामध्ये ज्यावेळेस स्वर मिसळला जातो त्यावेळेस काय होतं, ते पूर्ण अक्षर तयार होतं. हा घटक आता आपण पुढे पाहणारच आहोत. तर आपण पहिल्यांदा जोडाक्षर समजून घेऊया. तर पहा या ठिकाणी म, आता ह्या मचा पूर्ण असा म असा उच्चार करायचा नाही, ह्याचा पाय मोडलेला आहे म्हणजे हे अर्ध आहे, लंगडा आहे. म म अधिक ह अधिक अ. आता या ठिकाणी म हा एक व्यंजन आहे, ह एक व्यंजन आहे आणि त्यामध्ये अ हा काय केलेला आहे, स्वर मिसळला आहे. आपला जोड शब्द ओळखण्याचा, जोडाक्षर ओळखण्याचा नियम काय आहे, दोन किंवा अधिक व्यंजन, एक व्यंजन यामध्ये चालत नाही. एक व्यंजन आणि एक स्वर असेल तर ते जोडाक्षर होत नाही. तर या ठिकाणी आपल्याला दोन किंवा अधिक व्यंजन असायला हवीत आणि त्यामध्ये शेवटी काय मिसळायचं आहे, स्वर मिसळायचा आहे. प्रथम म्हणजे अगोदर ही व्यंजन यायला हवीत आणि त्यानंतर त्यामध्ये स्वर मिसळला गेला पाहिजे. तर पहा आपण म्हणाला म्हणजे असे शब्द सहज बोलतो, तर ते शब्द कसे तयार होतात, तर पहा म अधिक ह अधिक अ बरोबर म. पहिलं जे अक्षर आहे, पहिलं व्यंजन, त्याचा अर्धा उच्चार करायचा आहे आणि पुढचा आहे ते ह असं म्हणाला. आपला मचा काय होतो, थोडासाच उच्चार या ठिकाणी होतो, म्हणजे असे सगळे शब्द आहेत. आता पहा पुढं च्या, च्या कसं तयार होतं, च अधिक य अधिक आ, आ हा स्वर ह्याच्यामध्ये मिसळलेला आहे, म्हणजे अ पासून ते आहापर्यंत जी जी वरचे अक्षर आहेत ते सगळे स्वर आहेत आणि खालची क पासून जी पुढची अक्षर आहे ते सगळे व्यंजन आहेत. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. बालमित्राचं जे छोटं पुस्तक असतं पहिली दुसरीच्या मुलांचं, त्यामध्ये लिहिलेलं असतं पहा वरती स्वर आणि खाली ते आहापर्यंतचे झाले की खाली लिहिलेलं असतं व्यंजन. तर ते तुम्ही बारकाईनं पाहायचं आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर पहा च अधिक य अधिक आ हा स्वर मिसळून म्हणजे दोन व्यंजन आणि एक स्वर आलेला आहे. स्वर हा शेवटी आलेला आहे म्हणून हे पण काय झालं, जोडाक्षर झालं. च्या, आमच्या, तुमच्या असं आपण त्याच्या असे शब्द वापरतो. आता बघा म अधिक ह अधिक ई बरोबर मिही, आम्ही, आम्ही. तर हे अशा पद्धतीनं तयार होतात. हे सगळे काय होतात, त्याच्यामध्ये स्वर मिसळल्याशिवाय कुठलंही जोडाक्षर तयार होत नाही. तर आपल्याला जोड जोडाक्षर कसं तयार होतं, तर दोन किंवा अधिक व्यंजनं लक्षात ठेवायचं आहे. दोन किंवा अधिक व्यंजनं आणि त्यामध्ये शेवटी एक स्वर मिळून काय होतो, जोडशब्द म्हणजे जोडाक्षर तयार होतं. आता ज्याप्रमाणे व्यंजने व स्वर एकत्र येतात त्याचप्रमाणे आपण त्यांचा उच्चार करायचा असतो. जोडाक्षरात प्रथम येणारे व्यंजन अपूर्ण उच्चारले जाते. आता आपण या ठिकाणी पहा, म्हणाला, म असं पूर्ण म्हणत नाही, म्हणाला मचा एकदम थोडासा उच्चार करतो, अर्धा उच्चार करतो. अ पासून आहापर्यंतचे सगळे काय आहेत, स्वर आहेत आणि क पासून पुढची मुळाक्षरे ही काय आहेत, व्यंजने आहेत. तर त्यामध्ये पहा क्ष व ज्ञ वगळून, कारण क्ष आणि ज्ञ ही काय आहेत, जोडाक्षरे आहेत, तर ती कशी तयार होतात ते आपण पुढे पाहणारच आहोत. व्यंजन ही अर्धी असतात, त्यामध्ये स्वर मिसळला की ते पूर्ण अक्षरे बनतात. तर पहा आता कशा पद्धतीने बनतात. क, आता क हे पाय मुडलेलं आहे, क अधिक अ बरोबर क पूर्ण तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये अ हा स्वर मिसळला की क तयार झाले. ह्या कच मध्ये आ हा स्वर मिसळला की का तयार होतो, म्हणजे आपली चौदा खडी कशा पद्धतीने तयार होते हे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. आता पुढे पहा, क्ष हे जोडाक्षर आहे आपण म्हटलेलं आहे, मग ते कसं तयार झालेलं आहे, तर पहा या ठिकाणी क अधिक श षटकोनाचं अधिक अ बरोबर क्ष, तर या पद्धतीनं तयार झालेलं आहे. क अधिक श अधिक अ बरोबर क्ष, म्हणजे पहा याच्यामध्ये दोन व्यंजन आहेत, क आणि श, आणि नंतर त्यामध्ये अ हा स्वर मिसळलेला आहे, त्यामुळं क्ष पासून जे क्षचे जे शब्द आहेत ते सगळे जोड शब्द आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तसं ज्ञ, ज्ञ सुद्धा काय आहे, जोडाक्षर आहे. आयोजन करते या ठिकाणी. तर पहा आता हे ज्ञ कसं तयार झालेलं आहे, द अधिक न अधिक य अधिक अ, तर ह्याच्यामध्ये पहा तीन व्यंजन आलेले आहेत, द न आणि य, आणि त्यामध्ये शेवटी अ हा स्वर मिसळलेला आहे. आपला नियम होता की दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यंजन आणि एक स्वर आला की काय असतं, ते जोडाक्षर असतं, म्हणून ज्ञ सुद्धा काय आहे, जोडाक्षर आहे. आणि ज्ञ ज्या ज्या शब्दामध्ये येतं ते सगळे जोड शब्द असतात. आता त्यानंतर स्र बघा, आपल्याला हाही प्रश्न पडतो, स्र सुद्धा काय आहे, स अधिक र अधिक अ बरोबर स्र. आपण म्हणतो अश्रू, श्रमिक, तर ह्या स्र पासून सुरू होणारे सगळे किंवा स्र असणारे सगळे शब्द काय आहेत, जोड शब्द आहेत. त्यानंतर त्र पहा, आता त्र कसं तयार झालेलं आहे, त अधिक र अधिक अ असं त्र तयार झालेलं आहे, म्हणून त्र सुद्धा काय आहे, जोड शब्दच आहे. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे, दोन व्यंजन जोडून त्यामध्ये स्वर मिसळला की जोडाक्षर तयार होतं आणि असे जोडाक्षर जे आहे दोन अक्षर जोडलेली ते सगळे जोड शब्द. त्यानंतर क्ष, ज्ञ, स्र आणि त्र असणारे सुद्धा काय आहेत, जोड शब्द आहेत. तर आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. पुढे पहा, क्ष, ज्ञ, स्र, त्र अशी जोडाक्षर असणारे सर्व शब्द हे जोड शब्द येतात. क्षण, आज्ञा, अश्रू, कुत्रा इत्यादी.
बघा, कृपा, कृपाळू असे शब्द दिसले की काय म्हणतो आपण त्याला, लगे असं खाली कृ आलेलं आहे म्हणजे ते जोडाक्षर आहे, पण ते जोडाक्षर नाही. आणि रू आणि रू ही काय आहेत, मूळतः स्वरच आहेत. तर बघा ह्यामध्ये एकच व्यंजन आणि एक स्वर आहे. आपला नियम काय आहे जोडाक्षराचा, दोन दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यंजन आणि एक स्वर. परंतु ह्या रू मध्ये कसं आहे, आता बघा कृ तयार झालेला आहे, हा क अधिक रू क्रू तयार झालं, ग अधिक रू ग्रू म्हणजे एक स्वर आणि एक व्यंजन आहे, त्यामुळे हे त्यामुळे हे जोड शब्द नाहीत. तर यामध्ये एकच व्यंजन आणि एकच स्वर आहे म्हणून ही जोडाक्षरे नाहीत. म्हणजे क्रू, रू, प्रू असली असणारी सर्व अक्षरे म्हणजे त्यामध्ये रू मिसळलेलं असतं, एक स्वर आणि एकच व्यंजन असतं म्हणून ती जोडाक्षरे नाहीत. आता त्यानंतर पहा, पोटफाड्या र असणारे शब्द जोडाक्षरे आहेत. पोटफाड्या र म्हणजे एखादं अक्षर काढून त्याच्या पोटामध्ये रेष ओढलेली असते, कारण ती र जोडण्याच्या चार पद्धती आहेत वेगवेगळ्या, त्यामध्येच पोटफाड्या रची. पहा या ठिकाणी उदाहरणादाखल प्रकाश, क्रमाने, ग्रह, ग्रहण, सहस्र. तर हे सगळे काय आहेत पहा या ठिकाणी आणखीन ट्रक आहे. तर हे सगळे काय आहेत, रचे म्हणजे र जोडलेलं आहे, यामध्ये र जोडलेले हे शब्द आहेत म्हणून हे सुद्धा जोड शब्द आहेत. पोटफाड्या रचे शब्द हे सगळे जोड शब्द आहेत. त्यानंतर रफारयुक्त असणारे शब्द हे जोड शब्द आहेत. रफार म्हणजे त्यामध्ये रच असतं जोडलेलं. तर पहा कर्ण, कर्मठ, कार्य, गर्विष्ठ, शर्मिला इत्यादी हे सगळे जोड शब्द आहेत. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे जोडलेली अक्षरं ते जोड शब्द. त्यानंतर क्ष, ज्ञ, त्र, स्र असणारे सगळे जोड शब्द, पोटफाड्या रचे रफारयुक्त असणारे हे सर्व शब्द काय आहेत, जोड शब्दामध्ये येतात. एवढे चार मुद्दे लक्षात ठेवले तरी तुमचा जोड शब्दावर आधारित आलेला प्रश्न डेफिनेटली शंभर टक्के चुकणार नाही. कारण जास्त गोंधळा जास्त डीपमध्ये पाहत गेले की आपला गोंधळ होतो आणि मग प्रश्न आपला चुकतो. पण एवढ्याच गोष्टींचा तुम्ही काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, तुमचे जोड शब्द एकदम परफेक्ट होऊन जातील. तर बालमित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला लाईकद्वारे, कमेंटद्वारे नक्कीच कळवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक मात्र नक्की करायची आहे.